नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. धामणा, कळमेश्वर, दोरली तसंच काटोल, उमरी, सावनेर हा जो काही परिसर आहे, बडेगाव, बिछवा या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर कोंडाली, काटोल, नरखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा, वारथी, चिखली, मौदा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मंगरुळी, अकोला, गोबरवार्थी, निपाणी, दिंडोरी, तेरोडी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. गोंदियाकडे जास्त भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. गोंदिया, लांजी, राजेगाव, वारासिवनी, बालाघाट हा जो सर्व परिसर आहे, साकोली, देवरी सर्वत्र विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. मुरुमगाव, कापसीकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील. तर गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरगड, रेपानपल्ली या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. आणि चंद्रपूरकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता चंद्रपूरमध्ये देखील आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गुगस रोड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. भाताडी, भद्रवती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, भिके, चिमूर या सर्व परिसरामध्ये पुढील तीन दिवसात पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. अवकाळी पाऊस आहे तर काही भागांमध्ये गारपीट आपल्याला बघायला मिळू शकते. यवतमाळमध्ये वणी कायरकडे पावसाचा जोर जास्त आहे. यवतमाळमध्ये जबरदस्त पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी वाढत आहे. पांढरकवडा, पेंढारी हा जो काही परिसर आहे, पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये चौ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी. तसेच हा जो काही परिसर आहे रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. दारव्हा, लखेड, यवतमाळ या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस देवळी, कोल्हापूरकडे बघायला मिळू शकतोय. तर वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे.
हिंगणघाट, वाडनेर, वाडकी पुणे विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. अकोला जिल्ह्याकडे बघितलं असता अकोलाकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. अमरावती, अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस अमरावतीमध्ये. तर नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी, कारंजा, दुर्गवाडा, काटी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, हिरासाल, धारणी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. अकोलाकडे पावसाचा जोर अमरावतीपेक्षाही जास्त बघायला मिळू शकतोय. अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर तसेच दर्यापूर, अकोट, हिरवाखेड, तेल्हारा हा जो काही परिसर आहे, आलेवाडी, पालशी, पात्रोडा, औरदा या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे गोरेगाव, आळंदा तसेच पातूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रिठाड, रिसोदकडे देखील पावसाची शक्यता आहे आणि बुलढाणामध्ये देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. तर लोणार, बीबी, मेहकर हा जो काही परिसर आहे तसेच देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही, किनगाव राजा हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो लगतच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी चिखली, अहम अहमदपूर, अमदापूर, कुदनापूर हा जो काही परिसर आहे, केलवड, बुलढाणा, गिरडा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. मोटाला, खामगाव, पिंपरीगावली, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर, दासराखेड, आदोळ बुद्रुक या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून बुलढाणा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. आणि खानदेशात जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसात. तर रावेर, जानोरी, पाली स्टेशन, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा कमी आहे. धरणगाव, एरंडोलकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील पुढील तीन दिवसामध्ये, मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता काही ठिकाणी कमी स्वरूपात आहे, मात्र काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अवकाळी पाऊस, पावसाचा जोर थोडा कमी आहे स धुळे, साक्री या ठिकाणी आणि पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये. नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, धनोरा या काही परिसरामध्ये, नावपूर, विसरवाडी या ठिकाणी देखील. नाशिकमध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता कमी आहे. काही भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय जोरदार पाऊस, मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडी देखील बघायला मिळू शकते. सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. निफाड, नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी या सर्व परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर ढगाळ वातावरण जास्त आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पाऊस या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. काडा, जामखेड, शेवगाव, श्रीगोंदा, क कर्जत, करमाळा या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता देखील आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी आहे, ढगाळ वातावरण राहील. तर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे आहे, काही ठिकाणी अधूनमधून हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो पुणे जिल्ह्यामध्ये. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या काही परिसरामध्ये. साताराकडे पावसाचा जोर कमी आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. मात्र सोलापूरकडे पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. सांगलीकडे जोर कमी आहे, मात्र पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर तसेच कोकरूड, मलकापूर या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये. रत्नागिरीकडे देखील काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र राय रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण देखील काही ठिकाणी राहील. तर या ठिकाणी रायगड, मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये. आणि मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरकडे अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगव्हाण, चाळीसगाव या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, विरमगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. तर जालना जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे आणि उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो अवकाळी पावसाचा. तर या ठिकाणी जालना, जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे बघितलं असता उमापूर, गेवराई, मंगरुळ तसेच बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ, सोनपेठ अवकाळी पाऊस जास्त राहील. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. येळंब, चौसाळा तसेच धारूर, केज या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये बघितलं असता कळंब, मासा, तारखेळ, भूम अवकाळी पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, घाटेगाव, बाडा, औसा, किनीथोट, शिरोणपाल, अचोला या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर रोड, वाधोना बुजुर्ग, जळकोट, अहमदपूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर परभणीमध्ये बघितलं असता परभणीमध्ये सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी देखील शक्यता आहे अवकाळी पावसाची जोरदार स्वरूपात. काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. नांदेड, वाघाळा तसेच अर्धापूर, बसमत, मुखेड हा जो परिसर आहे, पेठउमरी, लोहा बुजुर्ग, कवठा नरसी सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघितलं असता भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र अवकाळी पाऊस. हिंगोलीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बारा, तेरा आणि चौदा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.